आणि राहुरी नगरपालिकेचा पन्नास लाख रुपयाचा निधी कपात केला काढून घेतला आणि ती कामं कर्जत नगरपंचायतला ते पन्नास लाख रुपयाचा निधी या राज्य शासनानं वळवला आपल्याला दाखवत होतो जी आर देखील आपल्याला दाखवतो म्हणजे इथंही आमदार भारतीय जनता पक्षाचे इथं सरकार राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं पण मात्र इथल्या स्थानिक आमदारांच्या दुर्लक्षामुळे असेल म्हणा किंवा कदाचित या भाजपच्या सरकारला राहुरी विषयी काय राग आहे मला माहित नाही की आपल्या नगरपालिकेला आलेले पन्नास लाख रुपये हे काढून हे कर्जत नगरपंचायतला वर्ग करण्याचा शासन निर्णय नगर विकास विभागाचा हा आठ मे दोन हजार पंचवीस रोजीचा दु। मी या ठिकाणी आपल्याला दाखवू इच्छितो तुम्हाला मी याच्या प्रती देखील देतो की ही आठ मे चा हा जी आर काढून पन्नास लाख रुपये हे राहुरी नगरपालिकेचा निधी हा वळता केला गेला कर्जत नगरपंचायतला ही पाच कामं कर्जत नगरपंचायतच्या इथ ही दिलेली आहेत हा देखील मी तुम्हाला हे देतो म्हणजे थोडक्यामध्ये इथल्या आमदारांचा असलेलं दुर्लक्ष म्हणा किंवा राज्य सरकारचा राहुरी शहराकडं बघण्याचं काय नेमका पूर्वग्रहदूषित व्ह्यू आहे कारण मी जेव्हा नगराध्यक्ष होतो त्यावेळेस हे सरकार भाजपचं असत होतं त्यावेळेस हे आम्हाला कुठला निधी मिळाला नाही फक्त मध्ये महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाच्या काळामध्येच राहुरी शहराला कोट्यवधी रुपयाचा निधी मिळाला पण जसं आमचं सरकार महाविकास आघाडीचं गेलं निधी तर यांनी दिला नाही पण असलेला निधी देखील काढून हा वेगळ्या नगरपंचायतीला आम्हाला कर्जतला द्या ना ते पण नगर जिल्ह्यातलीच पालिका आहेत पण वेगळा द्या पण राहुरीचा काढून मात्र कर्जतला देण्याचं काम, काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं इथल्या भाजपच्या आमदारांच्या नाकावर टिचून हे काम त्या ठिकाणी केलेलं आहे याचं मी आपल्याला हा जी आर ही पाच कामं आहेत इथं जे दिसत आहेत ही पाच कामं कर्जत नगरपंचायतीला त्या ठिकाणी मंजूर केली आता हे आमदार रोहित पवारांचं यश समजायचं ठीक आहे त्यांच्या त्यांनी त्यांच्या मतदारसंघासाठी आमदार रोहित पवार साहेबांनी त्यांच्या मतदारसंघासाठी निधी मांडला भांडला केला आहे त्यांचं यश आहे पण मात्र इथले आमदार मात्र कुठंतरी कमी पडले कदाचित राज्य सरकारकडं पैसे उपलब्ध आता कमी आहेत नगरपालिकांना द्यायला म्हणून या नगरपालिकेचे कार्ड त्या नगरपालिकेकडे दे असा खेळ या राज्य सरकारने चालू केलाय का हे मला खरं काय कळत नाही पण रोहित पवारांनी मात्र त्यांच्या नागरिकांच्या दृष्टीनं मोठं काम पन्नास लाख रुपये आणले कसे आणले कुठून आणले ते त्यांचं काम नव्हतं पण मात्र इथल्या आमदारांनी मात्र दुर्लक्ष झालं आणि राहुरीच्या हक्काचे पन्नास लाख रुपये हे कर्जतला वळवण्यात आलेले आहे